किसन हा 20-21 वर्षांचा एक तरुण होता आणि तो आपली कॉलेजची परीक्षा देऊन आपल्या घरी चालला होता. साधारण दुपारचे 1-2 वाजले होते. त्याचे कॉलेज त्याच्या घरापासून फारसे दूर नव्हते, त्यामुळे तो चालतच आपल्या कॉलेजला जात असे. त्याच्या गावाच्या बाहेर एक तलाव होता. तो कॉलेजला जाताना आणि येताना त्याला त्या तलावाच्या बाजूनेच जावे लागत असे. आजही तो त्या तलावाच्या बाजूने आपल्या घरी चालला होता. एवढे दिवस तो अभ्यास करून अतिशय कंटाळला होता, त्यामुळे आज परीक्षा संपलेली असल्यामुळे तो अतिशय खुश होता. तो आपल्याच विचारात घराच्या दिशेने जात असताना अचानक त्याला पाठून कुणीतरी हाक मारली, अहो अहो, हे तुमचं पाकिट खाली पडलं होतं. किसनला माहिती होते की त्याचं पाकिट नाहीये, कारण त्याचं पाकिट त्याच्या खिशामध्ये होते आणि त्यात काहीच पैसे नव्हते. तरीही तो आवाज ऐकून किसन पाठी वळला आणि त्याने समोर जे दृश्य बघितले ते पाहून त्याला धक्काच बसला, कारण त्याच्या पाठी लाल कलरचा पंजाबी ड्रेस घातलेली एक सुंदर तरुणी त्याच्याकडे हसत उभी होती. तिला पाहून किसनला वाटत होतं की जणू काही स्वर्गातली अप्सराच जमिनीवरती उतरली आहे. एवढी ती मुलगी दिसायला सुंदर होती. तो एकटक मंत्रमुग्ध होऊन त्या मुलीकडेच बघत होता. त्या सुंदर मुलीच्या हातात एक पाकिट होतं. त्यानंतर ती सुंदर मुलगी त्याला म्हणाली, अहो, हे पाकिट तुमचंच आहे ना? तिचा तो आवाज ऐकून किसन लगेचच भानावरती आला. त्यांनी लगेचच ते पाकिट आपल्या हातामध्ये घेतले. त्याला माहिती होते की हे पाकिट त्याचं नाहीये, तरी पण त्याने ते पाकिट आपल्या हातामध्ये घेतले. त्यानंतर त्याने ते पाकिट उघडले आणि आतमध्ये जे होते ते पाहून त्याला आणखीन धक्का बसला, कारण ते पाकिट संपूर्ण नोटांनी भरलेले होते. त्यानंतर लगेचच त्याने ज्या नोटा मोजून बघितल्या तर त्या पाकिटात बरोबर 20,000 रुपये होते. ही घटना ज्या काळात घडली तो काळ 25 वर्षापूर्वीचा होता. 25,000 रुपये ही फार मोठी गोष्ट होती. त्यामुळे ते पैसे बघून किसन अतिशय खुश झाला आणि त्यानंतर तो त्या सुंदर तरुणीकडे वळून म्हणाला, thanks हा, हे पाकिट माझंच आहे. बरं झालं तुम्ही मला परत दिलं, नाहीतर माझं फार मोठं नुकसान झालं असतं. तुमच्यासारखी प्रामाणिक माणसं मिळणं आजच्या काळात फार कठीण आहे. तेव्हा पुन्हा एकदा thanks. त्याचे ते बोलणे ऐकून ती सुंदर तरुणी त्याच्याकडे बघून हसली आणि मग तिथून निघून गेली. त्याच्या घरची आर्थिक परिस्थिती पण बेताचीच होती, त्यामुळे त्याला एवढे पैसे मिळणं ही त्याच्यासाठी फार मोठी गोष्ट होती. म्हणून तो लगेचच बाजारात गेला आणि त्यानंतर त्याने बाजारात जाऊन किराणा सामान तसेच आणखीनही बऱ्याच वस्तू खरेदी केल्या. मग तो आपल्या मित्रांजवळ गेला. मित्रांनाही त्याने मस्तपैकी पार्टी दिली. त्यानंतर मग ते सर्व सामान घेऊन तो त्याच्या घरी आला. त्या हातातले एवढे सामान बघून त्याच्या घरचेही घाबरले आणि त्याला म्हणाले, अरे एवढं सामान, एवढ्या सामानासाठी तुला पैसे कोणी दिले? तेव्हा खुश होऊन किसन त्यांना म्हणाला, मला आज रस्त्यामध्ये 20,000 रुपये भेटले, त्याचंच हे सामान आहे. ते ऐकून त्याचे आई वडील त्याला म्हणाले, खरं सांग, तू कुठे चोरी वगैरे केली नाहीस ना? म्हणजे कुठलंही वाईट काम करून तर पैसे मिळवले नाहीस ना? तेव्हा किसन त्यांना म्हणाला, आई बाबा, खरोखर तुमची शपथ घेऊन सांगतो, मी कुठलंही वाईट काम केलं नाहीये. खरंच आज मला रस्त्यामध्ये हे 20,000 रुपये पडलेले मिळाले आणि त्याचंच मी हे सर्व किराणा सामान आणि इतरही वस्तू खरेदी केल्या आहेत. किसनवर किसनच्या आई वडिलांचा पूर्णपणे विश्वास होता. त्यांना माहिती होते की आपला मुलगा कधीच कुठलेही वाईट काम करणार नाही, म्हणून त्यांचाही त्याच्या बोलण्यावरती विश्वास बसला. त्यानंतर मगाशी काळजीत असलेले त्याचे आई वडील आणि त्याचा लहान भाऊही अतिशय खुश झाले. त्यानंतर किसनने त्याच्याकडचे उरलेले बाकीचे पैसे त्याच्या आई वडिलांना देऊन टाकले आणि त्याला सांगितले की हे पैसे तुम्हाला ठेवा. घरात अचानक पैसे आल्यामुळे घरातले सर्वजण आता खुश होते. त्यामुळे त्यांचा तो दिवस अतिशय आनंदात गेला. दुसऱ्या दिवशी किसन असाच बाजारात फिरत असताना अचानक त्याला कालची ती सुंदर तरुणी त्याला बाजारामध्ये फिरताना दिसली आणि तो तिच्याजवळ जाणार एवढ्यात ती नाहीशी आली. त्यानंतर जेव्हा जेव्हा सुंदर तरुणी त्याला दिसायची आणि तो तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करायचा तेव्हा ती अचानक नाहीशी व्हायची. असे बऱ्याच वेळा झाले. किसनलाही काहीच कळत नव्हते की ती सुंदर तरुणी त्याचा एक भास आहे की सत्य आहे. जेव्हा जेव्हा किसन कुठेही जायचा तेव्हा तेव्हा त्याला त्याच ठिकाणी ती सुंदर तरुणी दिसायची आणि अचानक नाहीशी व्हायची. असे 6-7 दिवस गेले. या दिवसात प्रत्येक ठिकाणी त्याला ती सुंदर तरुणी दिसत होती आणि तो जेव्हा तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा तेव्हा ती अचानक नाहीशी व्हायची. तर एके दिवशी तो असाच रात्रीचा झोपलेला असताना अचानक त्याला जाग आली. त्याला असं वाटत होतं की कोणतरी त्याच्या रूममध्ये आहे, म्हणूनच त्याने लगेचच लाईट लावली. लाईट लावता क्षणी त्याने समोर जे दृश्य बघितले ते पाहून त्याची बोबडीच व्हायली, कारण तीच तरुणी त्याच्या बेडच्या बाजूला हसत उभी होती. तिला बघून किसन घाबरून जोरात ओरडला, कोण आहेस तू? त्यानंतर ती हसून त्याला म्हणाली, तू मला ओळखले नाहीस? एवढ्यातच मला विसरून गेलास? खरं सांग, तू मला नक्की ओळखलं नाहीस? ते ऐकून किसन तिला म्हणाला, नाही तसं नाही, मी तुला ओळखलं, पण तू माझ्या रूममध्ये कशी आलीस? त्यानंतर त्याने दरवाजा आणि खिडकी बघितली तर दरवाजा आणि खिडकी आतून बंद होती. तेव्हा ती सुंदर तरुणी तिच्या रूममध्ये आली कशी, असा किसन विचार करत होता. किसनला आता अंदाज आला होता, कुठलीही स्त्री किंवा माणूस बंद असलेल्या या रूममध्ये प्रवेश करणे शक्यच नाही. म्हणजे त्या कल्पनेनेच किसन अतिशय घाबरला. त्याला असे घाबरलेले बघून तरुणी त्याला म्हणाली, अरे मी तुझ्या रूममध्ये कसे आले याचा तू जास्त विचार करू नकोस. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तू मला अजिबात घाबरू नकोस. मी तुला काहीही करणार नाही. मी कोण आहे हे जाणून तुला काहीच फायदा होणार नाही. पण एक गोष्ट मात्र आहे, तू माझं ऐकलंस तर तुला जे पाहिजे ते मी तुला आणून देऊ शकते, एवढी लक्षात ठेव. तेव्हा किसन घाबरून तिला म्हणाला, तुझ्या म्हणण्याचा अर्थ काय आहे? तेव्हा ती हसून त्याला म्हणाली, याचा अर्थ काहीच नाही. हे बघ, मी उद्यापासून दररोज रात्रीची तुझ्याजवळ येईन आणि सकाळ होण्याच्या आतच मी इथून निघून जाईन. मी दररोज रात्रीची तुझ्या घरी येते हे कोणाला कधीच कळणार नाही आणि मी तुझ्या रात्रीची घरी येते हे तूही कधीच कोणाला सांगू नकोस, अगदी तुझ्या घरच्यांना देखील. त्याच्या बदल्यात मी तुला तू जे मागशील, जे पैसा, अडका, धन, दागिने ते सर्व काही तुला देईन आणि त्या बदल्यात तुला माझे म्हणणे फक्त ऐकावे लागेल. किसनला हे सर्व काही विचित्र वाटत होतं, तसेच ते एका स्वप्नाप्रमाणेही वाटत होतं. पण समजू शकतं की एखाद्या 20-21 वर्षाच्या तरुणाला एक सुंदर तरुणी सांगते की ती त्याच्याबरोबर एका बायकोप्रमाणे राहणार आहे आणि त्याला पैसा अडका सर्व काही देणार आहे. हे कळल्यानंतर कुठलाही तरुण मुलगा नकार कसा देईल? आणि झालेही तसेच. किसनच्या मनातही पैशाचा लोभ उत्पन्न झाला आणि मग तो लगेचच तयार झाला. मग आता ही रोजचेच झाले. दररोज रात्री सगळे झोपल्यानंतर जे रात्री 11:30-12 वाजता ती सुंदर तरुणी न चुकता किसनच्या रूममध्ये यायची आणि त्याला तो मागेल ते द्यायची आणि मग सकाळ होण्याच्या आतच तिथून निघून जायची. ज्या दिवसापासून ती सुंदर तरुणी त्याच्या घरी येऊ लागली त्या दिवसापासून किसनचे वागणे अतिशय बदलले. सतत हसत खेळत असणारा किसन आता गप्प गप्प राहू लागला. तो एकटाच कसला तरी विचार करत बसायचा. त्याने त्याच्या मित्रांनाही भेटणे आता बंद केले होते. एवढीच काय, तो त्याच्या घरच्यांचीही धड बोलत नव्हता. तो त्याच्या घराच्या बाहेरही अजिबात जात नव्हता. दिवसाही तो झोपूनच असायचा. पण हे एवढ्यावरच थांबणार नव्हते, कारण हळूहळू त्याच्या प्रकृतीवरतीही परिणाम व्हायला लागला होता. त्यानंतर जसजसे दिवस जाऊ लागले किसनचे वजन हळूहळू कमी होऊ लागले. अंगाने सशक्त असलेला किसन आता फार अशक्त झाला होता. त्याची प्रकृती बघून घरच्यांना वाटत होते की तो कदाचित आजारी वगैरे असावा, म्हणून त्यांनी त्याबद्दल त्याला विचारण्याचाही प्रयत्न केला. पण अर्थातच किसन घरच्यांना खरे कारण सांगू शकत नव्हता. म्हणूनच घरच्यांनी काही विचारलं तर तो गप्पच बसायचा, कारण त्याला माहिती होते की घरच्यांना जर त्यांनी खरे सांगितले तर त्याच्या घरच्यांनी त्याच्या बोलण्यावरती अजिबात विश्वास ठेवला नसता. की एक सुंदर तरुणी दररोज त्याच्या रात्री त्याच्या रूममध्ये येते आणि मग सकाळ होण्याच्या आतच ती निघून जाते.
त्या सुंदर तरुणीमुळेच आज ही त्याची अवस्था झाली आहे. आता किसनलाही या सर्व गोष्टींचा कंटाळा आला होता. त्याला हे सर्व बंद करण्याचे वाटत होते. त्यानंतर एके दिवशी तो त्या सुंदर तरुणी म्हणाला, हे बघ, तू जे जे सांगितलं ते मी केलं, तो प्लीज आता माझा पिच्छा सोड, माझ्या आयुष्यात पुन्हा कधीच येऊ नकोस, मला सोडून जा. असे तो दररोज त्या सुंदर तरुणी सांगायचा. ती सुंदर तरुणी पिच्छा सोडायला तयार नव्हती. ती त्याला म्हणायची, तू काही म्हटलेस तरी तुझ्या मनात असून सुद्धा तू तुला आता माझ्यापासून दूर करू शकत नाही, कारण आता तू फक्त माझा आहेस आणि तुझ्यावरती फक्त आता माझाच हक्क आहे आणि दुसरा कोणाचाही नाही. आता मी जे सांगेन ते तुला करावेच लागेल, असे ती दरवेळी त्याला सांगायची. त्यानंतर आणखीन काही दिवस गेले. किसनची प्रकृती आणखीनच खालावत चालली होती. त्याला आता चालणे फिरणेही शक्य होत नव्हते. त्याच्यावेळी किसनचे आई वडील त्याला डॉक्टरकडे जायला सांगायचे किंवा तो त्यांना नकार द्यायचा. अखेर मग किसनच्या आईवडिलांचाही नाईलाज झाला आणि ते जबरदस्तीने त्याला पकडून डॉक्टरांकडे घेऊन गेले. त्यानंतर डॉक्टरांनी त्याला काही औषधे दिली, पण त्यामुळे त्याच्या प्रकृतीत काहीच फरक पडला नाही. मग त्यांनी आणखी 2-3 डॉक्टरांना किसनला दाखवले, पण त्याचाही काहीच उपयोग झाला नाही. शेवटी मग आईवडिलांनी कंटाळून शहरात असलेल्या म्हणजे फरीदाबाद येथे असलेल्या एका चांगल्या नामांकित डॉक्टरांकडे त्याला घेऊन गेले. त्या डॉक्टरनेही त्यांना काही औषधे दिली, पण त्या औषधांचाही काहीच परिणाम झाला नाही. शेवटी मग त्याचे आईवडीलही थकले. मग शेवटचा उपाय म्हणून ते दिल्लीमध्ये प्रसिद्ध असलेल्या एम्स मधील एका डॉक्टरकडे त्याला घेऊन गेले. दिल्लीमध्ये त्याच्या आईवडिलांचे काही नातेवाईक राहत होते. किसनचे आईवडील आणि किसन त्यांच्याजवळच काही दिवस राहिले होते. त्या दिवसात त्यांनी सर्व प्रकारच्या टेस्ट केल्या, पण किसनला कुठला आजार झाला आहे ते डॉक्टरांनाही कळत नव्हते. आणि जसजसे दिवस जात होते तसतशी किसनची प्रकृती आणखीनच गंभीर होत चालली होती. किसनच्या घरच्यांनी तर आता आशाच सोडली होती. एवढ्यात अचानक एक चमत्कार घडला. किसनचे आई वडील दिल्लीतल्या ज्या नातेवाईकांकडे राहत होते त्यांच्याकडे एक पंडित नेहमी यायचे. पंडित अतिशय विद्वान होते. त्यांना बऱ्याचशा अशा सिद्धी प्राप्त होत्या. आणि योगायोग म्हणजे किसनचे आई वडील घरी असताना अकस्मात ते त्यांच्या नातेवाईकांच्या घरी आले. त्यांना बघून किसनचे आई वडील त्यांच्या जवळ गेले आणि त्यांना म्हणाले, कित्येक दिवसांपासून आमचा मुलगा आजारी आहे. जसजसे दिवस जात आहे तर तशी त्याची प्रकृती आणखीनच गंभीर होत चालली आहे. त्यांना अनेक डॉक्टरांना दाखवले, पण डॉक्टरांनाही त्याच्या आजाराचे नेमके कारण कळले नाहीये आणि औषधांचाही त्याच्या शरीरावरती काहीच परिणाम होत नाहीये. तेव्हा तुम्हीच काय ते बघा. हे सर्व ऐकल्यानंतर ते पंडित त्यांना म्हणाले, हे बघा, आधी तुमच्या मुलाला माझ्यासमोर घेऊन या. नंतर त्यांच्या आईवडिलांनी किसनला आणले आणि त्यांच्यासमोर बसवले आणि मग त्यांनी त्याच्या डोक्यावरती हात ठेवला आणि मग 5 मिनिटं ते ध्यानस्थ झाले. 5 मिनिटं झाल्यानंतर त्यांनी आपले डोळे उघडले.
आणि मग किसनला त्यांनी आतमध्ये जायला सांगितले. किसन गेल्यानंतर ते किसनच्या आईवडिलांना म्हणाले, तर मी जे तुम्हाला सांगतो ते मन घट्ट करून ऐका. तुमच्या मुलाच्या शरीरावरती एका पिशाचिनीने कब्जा केला आहे. ती दररोज रात्री तुमच्या मुलाच्या रूममध्ये येते आणि मग तिच्या सर्व इच्छा पूर्ण करते आणि त्यानंतर मग ती सकाळ होण्याच्या आतच निघून जाते. आता त्या पिशाचिनीने तुमच्या मुलाच्या शरीरावरती पूर्णपणे कब्जा मिळवला आहे. येत्या 3 दिवसात ती तुमच्या मुलाला तिच्याबरोबर घेऊन जाणार आहे. तुमच्या मुलाचे आयुष्य आता फक्त 3 दिवसच उरले आहे. ते सर्व ऐकल्यानंतर किसनच्या आईवडिलांना धक्काच बसला. त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. ते जोर जोरात रडू लागले. त्यानंतर ते रडतच त्या पंडितांना म्हणाले, गुरुजी तुम्ही हे काय बोलतात, हे कसे काय शक्य आहे? मग ते पंडित त्यांना म्हणाले, तुमचा माझ्या बोलण्यावरती विश्वास बसत नसेल तर तुम्ही तुमच्या गावातल्या घरी जा आणि रात्रभर जागे राहा, म्हणजे तुम्हाला सर्व काही कळेल की तुमच्या मुलाच्या बाबतीत नक्की काय चालले आहे आणि मगच तुमची खात्री पटेल. ते ऐकून किसनचे आई वडील त्यांना म्हणाले, तसं नाही गुरुजी, आमचा तुमच्या बोलण्यावरती विश्वास नाही असं नाही, पण तुम्ही जे बोललात की आमचा मुलगा 3 दिवसातच मरणार आहे ते खरं आहे? तेव्हा ते पंडित गंभीर होऊन त्यांना म्हणाले, ही काळ्या दगडावरची रेष आहे की तुमच्या मुलाचा मृत्यू अटळ आहे, तो 3 दिवसातच मरणार आहे. ही नियतीनेच ठरवले आहे. तुम्हाला माहिती आहे, नियतीला कोणीच टाळू शकत नाही. त्यानंतर किसनचे आई वडील गयावया करून पंडितांना म्हणाले, पण गुरुजी, यावरती काहीच उपाय नाही का? पंडित त्यांना म्हणाले, हे बघा, ती पिशाचिनी एवढी शक्तिशाली आहे की हीच काय, की जगातील कोणताही सिद्ध पुरुष किंवा एखादा मांत्रिकही तिचे काहीच वाकडे करू शकत नाही आणि ते तुमच्या मुलाला तिच्यापासून वाचवू शकत नाही. त्यामुळे तुमच्या मुलाचा मृत्यू अटळ आहे, म्हणून तुम्ही लवकरात लवकर तुमच्या घरी जा, असे म्हणून ते पंडित तिथून निघून गेले. किसनच्या आईवडिलांना आपल्या पोटच्या पोराला आपल्या डोळ्यासमोर असे तडफडून मरताना बघून त्यांनाही अतिशय वाईट वाटत होते, पण त्यांच्याकडे दुसरा कुठलाही मार्ग नव्हता. त्यांनाही त्यांच्या मुलाची ही अवस्था बघवत नव्हती, पण त्यांनाही आपल्या मुलाची एवढी वाईट अवस्था होण्यामागचे सत्य मात्र जाणून घ्यायचे होते. म्हणून ते लगेचच वेळ न दवडता आपल्या गावाला निघाले. काही वेळाने ते गावाला पोचले आणि मग ते झोपण्याचे निमित्त करून आपापल्या खोलीमध्ये गेले. किसनही आपल्या खोलीमध्ये गेला.
आणि मग किसनचे आई वडील रात्र होण्याची वाट बघू लागले. त्यांना पंडितांनी जे सांगितले आहे ते सत्य आहे की नाही हे पडताळून बघायचे होते. किसन आता त्याच्या रूममध्ये झोपला होता, पण किसनचे आई वडील मात्र जागे होते. आणि मग किसनचे आई वडील हळू त्यांच्या रूममधून बाहेर आले आणि मग ते किसनच्या रूम जवळ गेले आणि मग दरवाजाला कान लावून आतली बोलणी ऐकू लागले. नंतर त्यांनी जे ऐकले ते पाहून त्यांची बोबडीच वळली. कारण त्या पंडितांनी सांगितल्याप्रमाणे किसनच्या रूममधून चक्क एका मुलीचा आवाज येत होता. ती त्याला सांगत होती, तू मला सोडून कुठे गेला होतास? तुला माहिती आहे ना तुझ्यापासून मला कोणीही दूर करू शकत नाही. तू माझ्याबरोबर नेहमी राहणार आहे. मी आता तुला माझ्याबरोबर घेऊन जाणार आहे. ती ऐकून किसन तिला म्हणाला, हे बघ, मला माफ कर, मला माफ कर, प्लीज मला सोडून जा, प्लीज मला सोडून जा. त्या दिवशी मी तुझे पैसे घेतले, पण मला माहिती नव्हते त्या पैशांनी एवढे मोठे संकट माझ्यावरती कोसळेल. मी तुझे पैसे घेतले त्याबद्दल मी तुझी माफी मागतो. तू मला सोडून जा, प्लीज मला सोडून जा. त्यानंतर ती मुलगी त्याला म्हणाली, किसन, तू माझी माफी कशाला मागतोस? खरं सांग, मी तुला अजिबात आवडत नाही. कित्येक दिवसांपासून तू माझ्याबरोबर आहेस. तुला असं वाटत नाही तू सदैव माझ्याबरोबरच राहावे? अगदी तू मेल्यानंतरही. इथे किसनचे आई वडील त्या दोघांचेही बोलणे ऐकत होते. त्यानंतर किसनच्या आई वडिलांनाही राहवले नाही. किसनच्या वडिलांना आता खात्रीच करून घ्यायची होती की खरोखरच किसनच्या रूममध्ये ती मुलगी म्हणजे ती पिशाचिनी आहे की नाही. म्हणून ते दरवाजाला कुठले भोक आहे का शोधू लागले. एवढ्यात त्यांना दरवाजाला एक छोटे भोक दिसले. त्या दरवाजाच्या भोकामधून किसनच्या रूममध्ये जे बघितले ते पाहून त्यांची बोबडीच वळली. त्यांच्या सर्वांगाला घाम फुटला, त्यांचे हातपाय थरथरू लागले. आणि खरोखरच किसनच्या रूममध्ये एक मुलगी उभी होती आणि ती मुलगी किसनचीच बोलत होती. त्या मुलीचा चेहरा मात्र त्यांना दिसत नव्हता, कारण ती त्या दरवाजासमोर पाठमोरी उभी होती. ती बघून किसनचे वडील बाजूला आले आणि लगेचच किसनच्या आईला घेऊन त्यांच्या रूममध्ये गेले. आणि मग किसनच्या आईला जे बघितले ते सांगितले. हे ऐकल्यानंतर अर्थातच किसनच्या आईलाही धक्का बसला होता, पण त्यांनी हे किसनला अजिबात सांगितले नाही. आणि मग ते कसे बसे झोपून गेले. पण रात्री किसनच्या रूमच्या बाहेर होतो आणि आपल्याला सर्व काही कळले आहे याचा त्यांनी किसनला थांग पत्ताही लागू दिला नव्हता. अखेर मग 3 दिवस गेले आणि 3 दिवसानंतर खरोखरच त्या पंडितांनी सांगितल्याप्रमाणे किसनचा मृत्यू झाला. अर्थातच किसनच्या आईवडिलांनी त्यांच्या मरणाची तयारी केली होती. त्यांना माहिती होते की आपला मुलगा 3 दिवसानंतर मरणार आहे. त्यानंतर मग किसनच्या शरीरावरती योग्यरित्या अंत्यसंस्कार करण्यात आले.
आणि मग त्याचे 12वी 13वी झाले. आता किसनच्या आई वडिलांना किसन बरोबरच सर्व काही संपले असे वाटत असताना बरोबर 14व्या दिवशी एक विचित्र आणि भयानक गोष्ट मात्र आता किसनच्या लहान भावाच्या बाबतीत घडत होती. जे किसनच्या बाबतीत घडत होते ते त्याच्या छोट्या भावाच्या बाबतीत म्हणजेच विहानच्या बाबतीतही घडू लागले होते. विहान हा किसनचाच लहान भाऊ होता. विहानचे वय 15-16 वर्ष होते. विहानही आता किसन सारखाच एकटाच विचार करत बसायचा. त्यानेही आता घरच्यांची बोलणे सोडून दिले होते. त्याचीही किसन सारखीच प्रकृती आता ढासायला लागली होती. त्याचे शरीरही किसन सारखेच आता अशक्त होऊ लागले होते. पण ह्यावेळी मात्र किसनच्या आईवडिलांना ही लक्षणे कशाची आहेत ते कळले होते. म्हणून एके दिवशी किसनचे आईवडील विहानच्या रूमच्या जवळ गेले. त्याच्या दरवाजाला कान लावून ऐकू लागले. त्यानंतर त्यांनी जे ऐकले ते ऐकून त्यांना धक्काच बसला. कारण आता पुन्हा त्यांना त्याच मुलीचा म्हणजे त्या पिशाचिनीचा आवाज ऐकू येत होता. आणि आता ती त्यांच्या लहान मुलाला म्हणजेच विहानशी त्याच्या रूममध्ये बोलत होती. ती आता दररोज विहानच्या रूममध्ये यायची आणि मग आपल्या सर्व इच्छा पूर्ण करून ती सकाळ होण्याच्या आतच निघून जायची. आता विहानही दिवसेंदिवस किसन सारखाच अशक्त होत चालला होता. पण आपल्या मुलाच्या बाबतीत काय घडते हे कळून सुद्धा विहानचे आई वडील काहीच करू शकत नव्हते, कारण त्यांना काय करावे ते काहीच कळत नव्हते. असेच एके दिवशी किसनची आई रात्री झोपलेली असताना अचानक तिला तिच्या मोठ्या मुलाचा म्हणजेच किसनचा आवाज ऐकू आला. त्यामुळे तिला जाग आली आणि तिने समोर जे दृश्य बघितले ते पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण तिचा मोठा मुलगा किसन तिच्या समोर उभा होता, म्हणजे किसनचा आत्मा तिच्या समोर उभा होता. त्यानंतर किसनचा आत्मा जोरजोरात रडू लागला. मग त्यांनी आपल्या आईला त्याच्या बाबतीत घडलेली सर्व हकीकत सांगितली की कसे त्या सुंदर मुलीच्या म्हणजे त्या पिशाचिनीच्या पैशांमुळे त्याची ही अवस्था झाली होती. त्याला जर त्या पैशांचा लोभ झाला नसता तर त्याची आणि त्याच्या लहान भावाची आज ही अवस्था झाली नसती. त्यानंतर किसनचा आत्मा तिला म्हणाला, ती सुंदर मुलगी नसून एक पिशाचिनी आहे आणि ती वासनेची भुकेलेली आहे. तिला शरीर सुखासाठी एका तरुण मानवी शरीराची गरज असते आणि त्यासाठी तिने पहिल्यांदा माझ्या शरीराचा वापर केला आणि आता ती विहानच्या शरीराचाही माझ्यासारखा वापर करत आहे. आता ती त्यालाही माझ्यासारखे आपल्यावर घेऊन जाणार आहे. ते ऐकून किसनची आई रडू लागली आणि ती रडत रडत किसनच्या आत्म्याला म्हणाली, हो, मला आणि तुझ्या बाबांनाही सगळं माहिती आहे, पण हे माहिती असून सुद्धा आम्ही काहीच करू शकत नाही.
कारण काय करावं ते आम्हाला काहीच कळत नाही. आम्ही सर्व उपाय केले पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. आता आम्हालाही तुझ्यासारखे तुझ्या लहान भावालाही तुझ्या डोळ्यासमोर मरताना बघावे लागेल. ते ऐकून किसनचा आत्मा तिला म्हणाला, आई तू घाबरू नकोस, मी आहे ना. माझी जशी अवस्था झाली तशी मी विहानची अजिबात होऊ देणार नाही. जे माझ्या बाबतीत घडले ते मी विहानच्या बाबतीत अजिबात घडू देणार नाही. तेव्हा मी सांगतो ते नीट ऐक, तू अजिबात वेळ दौडू नकोस. विहानकडे फार वेळ कमी आहे. तू आणि बाबा विहानला घेऊन मेहंदीपूर बालाजी येथे जा. तिथे त्या पिशाचिनीपासून विहानला मुक्ती मिळेल, कारण ती पिशाचिनी फार शक्तिशाली आहे. तिला हरवण्याची ताकद जगातील कुठल्याही मांत्रिकाकडे किंवा साधूकडे नाहीये. त्यासाठी तुम्हाला तिथेच जावे लागेल. हे तिला सांगितल्यानंतर किसनचा आत्मा लगेचच नाहीसा झाला. किसनच्या आईने लगेचच किसनच्या वडिलांना तिच्या बाबतीत घडलेला तो सर्व प्रसंग सांगितला. नंतर किसनच्या वडिलांनाही तिचे म्हणणे पटले आणि मग लगेचच त्यांनी विहानला उठवले आणि मग सकाळ सकाळच ते गाडी भाड्याने घेऊन मेहंदीपूर बालाजीच्या दिशेने रवाना झाले. मेहंदीपूर बालाजी हे स्थान काय आहे आणि त्या स्थानावरती जायला भूते आणि पिशाच का घाबरतात आपण मागील माझ्या कथांमध्ये ऐकलेच आहे. पण ज्यांनी ऐकले नाही त्यांना थोडक्यात सांगतो की मेहंदीपूर बालाजी हे असे स्थान आहे की जी प्रेतबाधित व्यक्तीला नेले जाते. कारण अशी मान्यता आहे की त्या जागी प्रेतबाधित व्यक्तीला घेऊन गेल्यानंतर त्या प्रेतबाधित व्यक्तीच्या शरीरातील प्रेत म्हणजे कुठलीही वाईट शक्ती त्या मेहंदीपूर बालाजी मंदिरामध्येच अडकून राहते किंवा तिला कायमची मुक्ती मिळते. म्हणूनच किसनच्या आत्म्याने आपल्या आई वडिलांना विहानला तेथे घेऊन जायला सांगितले होते. पण जसजसे ते मेहंदीपूर बालाजी मंदिर जवळ येऊ लागले तसा विहान विचित्रपणे करायला लागला. तो जोरजोरात ओरडायला लागला, आपले हातपाय झाडायला लागला. विहानला त्याच्या वडिलांबरोबर असलेल्या त्याच्या दोन मित्रांनी पकडले होते. त्यानंतर मग तो आणखी हिंसक झाला. मग विहानच्या हातापायाला त्यांनी रशी बांधली आणि मग तसेच त्यांनी त्याला त्या मेहंदीपूर बालाजी देवळामध्ये घेऊन गेले. विहान जोर जोरात ओरडत होता, भिंतीला डोके आपटत होता, आपल्या शरीराला नखांनी ओरबडत होता, त्या मंदिराच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न करत होता. पण का कोणास ठाऊक कुठली तरी दैवी शक्ती त्याला मंदिराच्या बाहेर जाण्यापासून रोखत होती. किसनच्या आईवडिलांनाही आपल्या मुलाची ही अवस्था बघवत नव्हती. अखेर 2 दिवसानंतर मग विहानचे शरीर निश्चित पडले. किसनच्या आईवडिलांना वाटले की आपण आपला दुसरा मुलगाही गमावला, पण तसे नव्हते. कारण काही वेळाने विहान शुद्धीवर आला.
आता त्याला पहिल्यापेक्षा त्याचे शरीर अत्यंत हलके वाटत होते. त्यानंतर काही दिवसांनी किसनचे आई वडील विहानला घेऊन आपल्या घरी आले. मग हळूहळू त्याची प्रकृती सुधारू लागली आणि मग तो पहिल्यासारखाच झाला. आता ती पिशाचिनी विहानला दिसण्याचेही बंद झाले होते. त्याची विहानच्या आई वडिलांनी रात्रभर जागे राहून खात्री केली. आज या घटनेला 25 वर्ष झाली आहेत आणि ही घटना उत्तर प्रदेशातील शहाजहापुरातील कलाम या छोट्या गावामध्ये घडलेली आहे. आज किसनचे आई वडील जिवंत नाही आहेत, पण विहान मात्र आपल्या बायको मुलांसमवेत व्यवस्थित जीवन जगत आहे. ज्या ज्यावेळी किसनचे श्राद्ध असते त्यावेळी विहान आपल्या मोठ्या भावाचे आवर्जून आभार मानतो, कारण आज तो त्याच्यामुळे जिवंत आहे. ही घटना उत्तर प्रदेशात अतिशय प्रसिद्ध आहे. रस्त्यात कधीही आणि कितीही पैसे जर तुम्हाला पडलेले मिळाले तर ते उचलण्याच्या आधी 10-10 विचार करा, नाहीतर तुमची ही अवस्था किसनसारखीच होऊ शकते.